केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी जामठा परिसरात ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन केले. या पार्कच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाच्या महत्त्वाकडे लक्ष वेधले आहे. गडकरी यांनी प्रदूषणाच्या वाढत्या समस्यांवर चिंता व्यक्त करत सांगितले की पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी वृक्ष लागवड आवश्यक आहे. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या एक वृक्ष माँ के नाम अभियानाचा उल्लेख करत सर्वांना या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले. ऑक्सिजन बर्ड पार्क वीस एकर क्षेत्रात विकसित करण्यात आले असून यात आठ हजार एकशे चार प्रकारच्या वनस्पती आणि नैसर्गिक तलावांचा समावेश आहे. पार्कमध्ये पक्ष्यांसाठी विशेष फळझाडे लावण्यात आली आहेत, त्यामुळे स्थलांतरित पक्ष्यांचे आकर्षण वाढेल. याशिवाय पार्कमध्ये फूड कोर्ट, प्रसाधनगृहे, चालण्याचे मार्ग, जॉगिंग व सायकलिंग ट्रॅक यासारख्या सुविधा उपलब्ध आहेत. या उपक्रमामुळे नागपूरच्या पर्यावरणीय शुद्धतेवर मोठा योगदान मिळेल, असे गडकरी यांनी स्पष्ट केले.
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंढे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंढे ज्वेलर्स, मोदी नंबर दोन, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंढे ज्वेलर्स के साथ.